Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
नमो दैवे कुलदैवते श्री रेणुका स्वरूपिणी कार्ला निवासी माता एकविरा नमस्तुते. नमस्कार, मी साक्षी News 24 Sahyadricha सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा आमच्या या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवरात्रीचा पावन काळ, शक्तीची आराधना, भक्तीचा उत्सव. आमच्या या खास नवरात्री विशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भक्तिभावाने उजळलेल्या आई एकविरा देवीच्या मंदिराचा इतिहास, आख्यायिका आणि महिमा. लोणावळ्याजवळील कार्ला लेणी हे प्राचीन बौद्धकालीन वास्तूचं ठिकाण. याच ठिकाणी सह्याद्रीच्या कड्यावर तीनशे पन्नासहून अधिक पायऱ्या चढून पोहोचलं की दर्शन होतं आई एकविरा देवीचं. हे मंदिर तब्बल दोन हजार वर्ष जुनं मानलं जातं. सुरुवातीला बौद्ध भिक्षूंचं साधनास्थान असलेल्या या लेणीमध्ये नंतर आदिशक्तीचं वास्तव्य झालं. कोळी आगरी मच्छीमार समाजाने या देवीला आपली कुलस्वामिनी मानून आराधना सुरू केली. आजही महाराष्ट्रातील कोळी समाजाची ही प्रमुख देवी आहे. पुराणकथेनुसार सह्याद्री पर्वतरांगामध्ये एकदा राक्षसाचा प्रचंड उपद्रव झाला होता. संत मुनींच्या यज्ञामध्ये विघ्न, लोकांच्या जीवनात अराजकता हे सर्व वाढत चाललं होतं. तेव्हा आदिशक्तीने एकविरा या रूपात प्रकट होऊन त्या राक्षसाचा संहार केला आणि धर्मरक्षण केलं. एकविरा म्हणजे एकमेव वीर श्री शक्ती, जी संकट समयी स्वतःच्या सामर्थ्याने दुष्टांचा नाश करते. म्हणूनच एकविरा देवी ही अष्टादश महाशक्तींपैकी एक मानली जाते. स्थानिक दंतकथेनुसार कोळी समाजातील एका साधकाने अनेक वर्ष तपश्चर्या केली. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन आदिशक्ती प्रकट झाली आणि म्हणाली, मी तुझ्या कुलदैवतेच्या रूपात युगानुयुगे येथेच वास्तव्य करीन. त्या दिवसापासून ही शक्ती एकविरा देवी या नावाने कार्ल्याच्या लेण्यात पूजली जाते. गडाच्या उंच कड्यावर असलेलं हे मंदिर साधं पण प्रभावी आहे. गाभाऱ्यातील मूर्ती लहान असूनही तेजोमय आहे. काळ्या पाषाणातील मूर्ती शंख, चक्र, गदा आणि त्रिशूल धारण करून उभी असल्याचं वर्णन आहे.
देवीसमोर दीपमाळ तर आजूबाजूला भक्तांसाठी प्रशस्त सभामंडप. मंदिराच्या सभोवती नेहमीच भक्तांचा जय जयकार, घंटानाद आणि शंखनाद दुमदुमत असतो. नवरात्रीच्या काळात कार्ल्याच्या एकविरा मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी होते. कोळी समाज पारंपरिक पोशाख घालून गाणी गात ढोल ताशाच्या गजरात देवीच्या जत्रा काढतो. अनेक भक्त आपले नवस फेडण्यासाठी देवीसमोर प्रसाद अर्पण करतात. विशेष म्हणजे आजही पारंपरिक पद्धतीनुसार येथे कोंबडीचा बळी दिला जातो. ही प्रथा कोळी समाजाच्या श्रद्धेचा एक भाग मानली जाते. नवरात्रीत दिवस रात्र अखंड भजन, कीर्तन, देवीची आरती, ढोल ताशाचा गजर आणि सगळ्यातून प्रकट होते भक्तीची अखंड गंगा. भक्तांचा ठाम विश्वास आहे की आई एकविरा देवीवर श्रद्धा ठेवल्यास समुद्र प्रवास सुरक्षित राहतो, मासेमारीत भरपूर लाभ मिळतो आणि जीवनातील संकटे दूर होतात. ही देवी केवळ कोळी समाजापुरतीच नाही तर प्रत्येक भक्तांच्या जीवनात धैर्य, सामर्थ्य आणि मातृत्वाचा आशीर्वाद देते. आईच्या चरणी मनापासून प्रार्थना केली तर संकट दूर होतात. हा अनुभव आज लाखो भक्त दरवर्षी घेतात. नवरात्रीच्या या पवित्र काळात आई एकविरा देवीचं दर्शन घेतल्याने भक्तांच्या जीवनात समाधान, सामर्थ्य आणि श्रद्धेचा दिवा प्रज्वलित होतो. आईच्या चरणी नतमस्तक होताना प्रत्येक भक्तांच्या ओठावर एकच जयघोष घुमतो. प्रेक्षको, तर ही होती एकविरा मातेची महती. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.